एवढी सोपी गोष्ट आहे, लोकांना वेडं काढलं जातं किंवा आमचा जो भोळा भाबडा हिंदू आहे हे गोष्ट कळत नाही. लक्षात घ्या, मी कुठल्या धर्माला विरोध करत नाहीये, त्यांनी त्यांचं काम करावं, लक्षात घ्या. आम्हाला विरोध नाही, आम्हाला आमचा धर्म टिकवायचा, आमच्या धर्माची संस्कृती टिकवायची.
काल आपल्या समोर पिंपरी चिंचवड येथून एक धक्कादायक बातमी समोर आली होती, ते म्हणजे पिंपरी चिंचवड येथे काही लोकांनी धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला होता, ज्याच्यामधला एक माणूस जो होता तो फॉरेनचा होता, म्हणजेच अमेरिकेचा होता आणि एक माणूस भारतीय वंशातला होता. तर याच घटनेबद्दल आपल्यासोबत बोलायला आहेत बजरंग दलचे नितीन महाजन. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांचं काय मत आहे.
ही काय पहिल्यांदा पुण्यातनं आलेली नाहीये, फक्त ती ज्या स्वरूपात आली आहे ते पहिल्यांदा आली आहे. आतापर्यंत आपल्याला वाटत होतं की वंचित समाज, दलित समाज आणि जे काही वंचित पुणे शहरामध्ये राहतात त्याच्या आजूबाजूला राहतात त्यांचंच फक्त धर्मांतरण होतं, पण तसं नाहीये. सुदृढ असा विकसित असाला सिंधी समाज जो पिंपरीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यांची दुकानं आहेत, व्यवसाय थाटून बसलेत, पण हे आपल्याला फक्त बाहेर दिसायला लागतं. त्या समाजातही आर्थिक दुर्लभ घटक आहेत, त्या घटकाच्या दाबून म्हणजे विचार करा की आतापर्यंत आपण वंचितांमध्ये किंवा जे दुर्लभ घटक आहेत त्यांच्यामध्ये धर्मांतरण पाहिलंय, पण सिंधी परिवारामध्ये असं धर्मांतरण होणं खरं हे दुर्दैवी आहे. आणि धर्मांतरही कोण करतंय? जो स्वतः एक धर्मांतरित झालेला स्टेलिन विजय कदम नावाचा व्यक्ती आहे, तो धर्मांतरण करतो. पण मी याचा नागरिक आहे, तो कधी बिझनेसचा व्हिसा काढतो, कधी तो पर्यटनाचा व्हिसा काढतो. आणि ही एक केस आपल्याला जो ज्याच्याकडे हे धर्मांतरणाचा विषय गेला, गगनानी म्हणून जे काही गृहस्थ आहेत त्यांना ते भावलं नाही, ते कंप्लेंट करायला पुढे आले, आमच्यासारख्या संघटनेना त्यांनी सांगितलं, तर ही केस ओपन झाली की बरेच दुर्बल घटक आहेत की ज्यांना ते त्यांच्या मोहात आवडतात, त्यांना औषधी उपचार देण्यासाठी करतात, देवाच्या नावाने त्यांना बोधुगिरी करून देतात, आमचा देवाचं लाल पाणी पाजून करतात, असे लोक पुढे येत नाहीत. त्यामध्ये सामील न होता आपला धर्म तो कसा चांगला आहे याच्यासाठी पुढे यावं. ही दुर्दैवी गोष्ट आहे. कालची काली परवा झाली.
आणि दादा, ह्या गोष्टीबद्दल आपल्याला असं पण समजतं की ते जे कन्वर्ट करणारे जी लोक होती ते असे म्हणत होते की प्रभू येशूच हा देव आणि बाकी कुठल्या देवांची पूजा करणं हे चुकीचं आहे. ह्या गोष्टीबद्दल ही जी सगळी गोष्ट घडली आहे, बजरंग दलचा नेमका काय स्टँड आहे यावर?
बजरंग दलाचा स्टँड एवढाच आहे, विश्व हिंदू परिषद ही परमेश्वराने दिलेली देणगी आहे, लक्षात घ्या, हिंदू समाजासाठी, आणि त्याचा युवा गट हा बजरंग दल आहे. एवढी सोपी गोष्ट आहे, लोकांना वेडं काढलं जातं किंवा आमचा जो भोळा भाबडा हिंदू आहे हे गोष्ट कळत नाही. लक्षात घ्या, मी कुठल्या धर्माला विरोध करत नाहीये, त्यांनी त्यांचं काम करावं, लक्षात घ्या. आम्हाला विरोध नाही, आम्हाला आमचा धर्म टिकवायचा, आमच्या धर्माची संस्कृती टिकवायची. तुम्ही संविधानाची पायमल्ली करू नका, संविधानात्मक तुम्हाला जो काही अधिकार दिला त्या अधिकाराने तुम्ही वागा, पण आमच्या समाजाला, भोळा भाबड्या समाजाला जर तुम्ही दुर्लभ समजून त्यांना कुठलंही आमिष दाखवून जर तुम्ही त्यांचं धर्मांतरित करत असाल तर माझी प्रशासनालाही विनंती आहे की हे वेळीच तुम्ही आवरलं पाहिजे.